हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. <laughs> मी आमची आरूबाई हरभरे खायला लागली. हरभूट आणला मस्त कावळा कावळा. एका ठिकाणी ठिबकचं पाणी गळतंय पाईपलाईनीचं, तितक्या जाग्यात मस्त हिरवा कावळा दिसते. तर आरूबाई तेच सोलून मागायला लागली. काल इतकं हे झालं <laughs> हाताला चिकट चिकट, मग आईचं कुर्ता आणलं घालायला. आता तिघं गजानन श्रुती आणि ते खुरपाय सोंगायले, तोपर्यंत मी बसली येऊन. तर आज होतं वाटतं सोंगणं आणि उद्या गोळा करू. आणि ते खाली पडलेले हरभरे असते ना, सराव सरावा का काय म्हणते ते, ते पण वेचून वेचून घेईन मी उद्या. आता हे नेक्स्ट डेचं शूट आहे. अरे आरू झोक्यात झोपली होती, <laughs> उठली. आ श्रुतीने आणलं तिला. तिकडे श्रुती, आरूचे पप्पा नाही गजानन तिकून पाणी आणायला लागले थंडगार. लई हे काढलं ना पाणी प्या वाटतं, त्या खांब्याला काढलं आम्ही आता. हे बा हरभरा ब्रेक, हे बा हरबूट किती मस्त आहे, कावळा लस.
याच्या माग कोण उभा राहतो खाली बस जायचं.
आणि मी गेलो लगेच
आरूला खायसाठी पाहिजे ना आरू. हा मी देते सोलून, थांब. हे आमचा हुरडा खायची तयारी सुरू आहे. प्लेटा पण आणल्या आहे आरूच्या हातात प्लेटा. आरूचं चाललंय अंगूर खाणं.
गेलो गपचूप बसत नाही.
भाजून द्या ना, कच्चं आहे ना अजून.
जरा काढत जायला वाटतं.
आमचं हुरडा पार्टी असं झाला हुरडा. या हुरडा खायला. दही पण आहे, दहीचा डबा पाहू. यांच्या काकूनी दही बी दिला आम्हाला. आपल्या कढी करायला काम आलं असतं ना, एवढ्याच्या साखर नुसती टाकायची. चला डबाभर दही, मस्त एन्जॉय करतो हुरडा. हुरडा पार्टी समाप्त. फरशी नाही पडून होती. आरूचे पप्पा श्रुती झोपली आता. आता मला बी झोपायचंय. एकदा व्हिडिओचा एंड करते आणि मग झोपते. मीराताईला घरकुल आलं आलं ना <laughs> तर त्यांचं आमच्या पलीकडच्या रूममध्ये पसारा शिफ्ट केला त्यांनी आणि असे पत्रबित्र काढले. आता त्या स्लॅबच्या दोन रूम काढायचे आहे त्यांना. इकडं एक रूम येईन आणि इकडं.
ते आज पसारा तिकडं नेऊन लावला त्यांनी, ते गॅस ते होतं त्यांचं. हरभर आहे ना लावण्याने सोंगून सोंगून या मांड्या आहे ना, बसलं की उठा वाटाना, उठलं की बसा वाटाना नाही, मांड्यात दुखत चमकायला लागलं इथं. चला आज झाले पूर्ण सोंगणं. जिथं जिथं हिरवं हिरवं आहे ना साईड साईडनी ते वानरांनी खाल्लं होतं ते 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 सोडलं आणि बाकी जे जे वाळलेलं आहे ना ते ते पूर्ण सोंगलं. आता ते जे जे असं सोंगून टाकून ठेवलेले आहे ना उनगे, ते आता पूर्ण एकत्र जमा करायचे तपडा गिपडावर, कारण आता आबळ येऊ लागलं ना. ते जमा करणं झाले की मग आहे ना ते हे गळ्याला असतं काय म्हणते त्याला, छोटे छोटे हे आपले सोंगताना हरभरे सरावा म्हणतो आपण त्याला, तो पण वेस नाही उद्या. तो आधी ते जमा करून घेऊन घे, मग सरावा वेचू आणि मग मग निघू जालन्याला जाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ इथंच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.